नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, U P S C M P S C Guru चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, पाठीमागे आपण जो व्हिडिओ अपलोड केला होता की jilha Parishad Bharti याची पदे ही रिक्त असून त्याची भरती ही निघालेली आहे, तर त्या संदर्भात अपडेट आलेली आहे. तर मे अखेरपर्यंत ह्या सर्व प्रवेश प्रक्रिया पूर्ण होणार आहेत. तर मित्रांनो, मे अखेर होणार प्रक्रिया पूर्ण अशी अपडेट आपल्याकडेही सूत्रांकडून मिळालेली आहे. तर या पूर्ण प्रक्रिया पूर्ण करण्याचं काम हे कोकण विभागीय आयुक्तालयाकडे सरकारने सोपवण्यात आलं आहे. तर मित्रांनो, राज्यातील तेहतीस जिल्हा परिषदांमध्ये विविध संवर्गातील पदांची मेगा भरती करण्यासाठी प्रशासकीय पातळीवर जोरदार हालचाली या सुरू झालेल्या आहेत. तर ही ठाणे वृत्तसंस्थेची माहिती आहे. तर त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने होणारी ही भरती प्रक्रिया मे अखेरपर्यंत पूर्ण होणार आहे असा विश्वास सरकारने व्यक्त केला आहे. तरी हजारो पदांच्या भरतीची जबाबदारी कोकण विभागीय आयुक्तांकडे असल्याचे हे विश्वसनीय सूत्रांनी आपल्याकडे ही माहिती पोहोचवली आहे. तरी मित्रांनो, राज्य शासनाच्या नियंत्रणात ही मेगा भरती ऑनलाईन भरती प्रक्रिया प्रथमच होत आहे. तर यासाठी जिल्हा परिषदांना त्यांच्याकडील जेवढे पण रिक्त पद आहे, सर्व रिक्त पदं आहे जिल्हा परिषदेचे, त्याची माहिती ही एकोणावीस मार्चपर्यंत शासनाला देण्याची सक्ती ही करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पण या अल्पमुदतीऐवजी ह्यात सुमारे आठवड्याभराची वाढ करण्याचा हालचाली प्रशासकीय पातळीवर सुरू होत आहे. अभियंते, विस्तार अधिकारी, कनिष्ठ वरिष्ठ सहाय्यक, लिप लिपिक, शिपाई आदी अशा हजारो पदांची भरती ही एकाच दिवशी होणार आहे व एकाच वेळी सर्व जिल्हा परिषदांमध्ये करण्याचा प्रयत्न व हा मानस शासनाचा आहे. तर मित्रांनो, त्यामुळे एकाच उमेदवाराची ह्या दोन जिल्ह्यात निवड होण्याची समस्याही उद्भवणार नाही. तर सर्व जिल्हा परिषदांमध्ये रिक्त असलेल्या जाती जमातींसह अन्यही प्रवर्गनिहाय पदांची माहिती ही संकलित करण्याचे काम युद्ध पातळीने शासनाकडून हे सुरू झालेले आहे. तर मित्रांनो, संवर्ग व प्रवर्गनिहाय या रिक्त पदांची खात्री करून घेतल्यानंतरच हा संपूर्ण अहवाल राज्य शासनाकडे सुपूर्त होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला म्हणजेच U P S C M P S C गुरुला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकन दाबून तुमची तुम्ही आमच्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन या मिळवू शकता. सोबतच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा, शंका असतील तर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.